श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल Swami Sevekari Sanketमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर गृहकलहनिवारण यंत्र म्हणजे आपल्या घरामध्ये भावाभावांचं पटत नसेल, पती पत्नीचं पटत नसेल किंवा मुलांचं वडिलांचं पटत नसेल किंवा चुलते, काकी, आत्या, मावशी काय असतील त्यांचं पटत नसेल, भांडणं वादविवाद होत असतात आणि त्या वादविवादामध्ये मधीच एखादा आजारी पडतो, कारण त्याला टेन्शन आलेलं असतं, त्या टेन्शनमध्ये तो आजारी पडत जातो. याच्यामुळे घरातलं वातावरण हे सगळं दूषित होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, जे स्क्रीनवर यंत्र दिसत आहे हे आपल्याला तांबड्या कागदावर काळ्या शाईने लिहायचं आहे किंवा तांबड्या कापडावर काळ्या शाईने लिहून ते आपल्याला किचनमधील दक्षिण भिंतीला लावायचं आहे. तर दक्षिण भिंतीला लावल्याच्या नंतर काय होईल, तर तुमच्या घरातील कलह हे कमी होतील, प्रसन्नता वातावरण निर्माण राहील आणि त्या यंत्राची पंचोपचार पूजा करायची आहे जेव्हा तुम्ही लावणार आहात व सकाळ व संध्याकाळ तुम्ही जसं देवाला धूपदीप करता त्याचप्रमाणे आपल्या त्या यंत्राला सुद्धा धूपदीप दाखवायचा आहे, म्हणजेच अगरबत्ती ओवाळायची आहे. यामुळे तुमच्या घरातील कलहाचं प्रमाण कमी होईल, एकोपा निर्माण होईल आणि त्यासोबतच तुम्ही ऐक्य मंत्राचं सुद्धा पठण करू शकता. ऐक्य मंत्रामुळे परिवारामध्ये एकोपा हा निर्माण होत असतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.